Hello guys, very warm welcome. सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे आपल्या या व्हिडिओमध्ये. गाईज, आज आहे Ramayana Part 20. याच्या आधी 19 व्हिडिओज अपलोड केलेत, नक्की पहा, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते. आज पुढे कंटिन्यू करूया Ramayana Part 20. Feeling sad that his brother ignored his advice. असं झालेलं आहे गाईज की याआधी विभीषणाने रावणाला सांगितलंय की सीतेला परत देऊन टाक आणि युद्ध थांबव, पण रावणाला हे काय आवडलं नाही. म्हणून feeling sad that his brother ignored his advice, वाईट वाटलं विभीषणाला की त्याच्या भावाने त्याच्या ॲडवाइस म्हणजे त्याचा सल्ला टाळला, इग्नोर केला. Vibhishana with four of his followers went to Rama and sought refuge under him. Vibhishan त्याच्या चारही सहकाऱ्यांसोबत गेला रामाकडे and sought refuge under him, आणि त्याच्या खाली त्याला आश्रय मागितला. रिफ्यूज म्हणजे आश्रय. Shri Vibhishan introduced himself to Rama. Shri विभीषणांनी रामाला परिचय दिला त्यांचा की I am Vibhishan, मी विभीषण आहे, रावणा's ब्रदर, रावणाचा भाऊ. I have come to seek refuge under you. मी इथे तुमच्याकडे आश्रय मागण्यासाठी आलेलो आहे. I tried my level best to make Ravana realize his mistake. I tried my level best, मी माझा पूर्ण प्रयत्न केला, to make Ravana realize his mistake, रावणाला त्याची चूक समजावी असा मी पूर्ण प्रयत्न केला. I told him to hand over Sita. मी त्याला सांगितलं की सीतेला देऊन टाक, हँड ओव्हर म्हणजे देणे, and make peace with you, आणि तुझ्यासोबत शांतता नांदव. He ridiculed me, त्याने माझी थट्टा केली, रिडिस्युल्ड म्हणजे थट्टा करणे, and drove me out of the Lanka, आणि मला लंकेच्या बाहेर काढले. Rama, please accept me as your humble servant. Rama, कृपया मला स्वीकार कर तुमचे विनम्र सेवक म्हणून. Sugriva and the other Vanara leaders did not like this request. Sugriva आणि त्यांचे बाकीचे वानराचे जे प्रमुख होते त्यांना ही रिक्वेस्ट काय आवडली नाही, ही विनंती त्यांना आवडली नाही. So they told Rama, म्हणून ते रामाला म्हणाले की Rama, Vibhishana belongs to the enemy camp. Vibhishan हा शत्रू पक्षातून आहे, शत्रू शिबिरामधून आहे. मोरओव्हर, शिवाय, he is a Rakshasa, तो एक राक्षस आहे. So please think about this before you come to any decision. कृपया याबद्दल विचार करा, तुम्ही कुठल्याही निर्णयाच्या खाली येण्याच्या आधी, कुठलाही निर्णय घेण्याच्या आधी याबद्दल तुम्ही विचार करा. Hanumant then remembered, हनुमानाला नंतर आठवले, how Vibhishana had sided him in Ravana's court. विभीषणाने रावणाच्या सभेमध्ये कशी त्याची बाजू घेतली होती हे हनुमानाला आठवले. So he told Rama, तो रामाला म्हणाला, Rama, Vibhishan has probably approached you.
Vibhishan हा नक्कीच तुमच्या जवळ आहे, तुमच्याशी अप्रोच्ड झालेला आहे. As he can become the king of Lanka, कारण तो लंकेचा राजा होऊ शकतो आफ्टर रावणा's डेथ, रावणाच्या मृत्यूनंतर. He expects you to help him just the way you helped Sugriva against Vali. तो तुमच्याकडून ही अपेक्षा करतो की तुम्ही, he expects you to help, ते तुमच्याकडून मदतीची अपेक्षा करतात, just the way you help Sugriva, ज्या प्रकारे तुम्ही सुग्रीवाला मदत केली बालीच्या विरोधात. इन my humble opinion, माझ्या विनम्र मते, we should accept Vibhishana's friendship. आपण विभीषणाची मित्रता स्वीकारली पाहिजे. Rama agreed with Hanuman. Rama हनुमताशी सहमत झाला अँड सेड, आणि म्हणाला, it is my duty to protect those, हे माझे कर्तव्य आहे त्यांचे संरक्षण करणे, who seek refuge in me, जे माझ्याकडे आश्रय मागतात. ऑन हिअरिंग these words, हे शब्द ऐकून, Vibhishana fell at Rama's feet and thanked him for his gesture. Vibhishan रामाच्या पायाशी पडला आणि त्यांचे आभार मानले फॉर this gesture, या भावासाठी, या हावभावासाठी किंवा ह्या मदतीसाठी त्यांचे आभार मानले. Shri Rama embraced Vibhishana. श्रीरामाने विभीषणाला मिठी मारली. एम्ब्रॅस्ड म्हणजे मिठी मारणे. अँड प्रॉमिस्ड हिम, आणि त्यांना वचन दिले की अपॉन रावणा's डेथ, रावणाच्या मृत्यूनंतर, he would be the king of Lanka, तो लंकेचा राजा असेल. He then asked his friend about Ravana's army. त्याच्यानंतर त्याने त्याच्या मित्राला विचारले अबाउट रावणाच्या सैन्याबद्दल. And Vibhishana explained everything in detail to him. आणि विभीषणाने सर्व काही डिटेल खोलमध्ये रामाला एक्सप्लेन केले. अंडर विभीषणा's गायडन्स, विभीषणाच्या मार्गदर्शनाखाली, the Vanaras built a bridge across the sea. वानरांनी पुलावरून एक पूल, सॉरी, समुद्रावरून एक पूल बांधला, बाय प्लेसिंग बिग स्टोन्स, त्यावरती मोठे मोठे दगड ठेवून. In a few days the bridge was ready. थोड्याच दिवसामध्ये तो पूल तयार झाला. अँड चिअरिंग विथ एक्साइटमेंट, उत्सुकतेने जय जयकार करत करत, the Vanara army crossed the sea and reached Lanka. वानर सैन्यांनी पूर्ण समुद्र पार केला आणि ते लंकेला पोहोचले. As soon as the Vanara army reached the gates of Lanka, जसे वानर सैन्य लंकेच्या द्वाराशी जाऊन पोहोचले, Rama divided them and placed each group at the important places. रामाने त्यांचे विभाजन केले आणि प्रत्येक ग्रुप जो होता ते त्यांना महत्त्वाच्या ठिकाणी त्यांना त्यांनी जागा दिली. The whole area echoed with the sound of conches. पूर्ण परिसर शंखाच्या ध्वनीने प्रतिध्वनी होत होता. And bows being stringed, आणि धनुष्यबाण चालवल्यावर जसा आवाज येतो तसा आवाज पूर्ण परिसरामध्ये येत होता. These sounds created a scare even in the minds of Rakshasa. या आवाजाने राक्षसांच्या मनामध्ये भय तयार झाले. Each one of the Vanara fought bravely and injured or killed many Rakshasas. Each one of the Vanara, प्रत्येक वानर, फॉट ब्रेवली, एकदम शौर्याने धाडसाने लढला, अँड इंजर्ड, जखमी केले, ऑर किल्ड मेनी राक्षसास, खूप राक्षसांना मारले सुद्धा. Sugriva, Hanuman, Angad, Neel killed many Rakshasas. Sugriva, Hanuman, Angad, Neel यांनी पण खूप राक्षसांना मारले. And every time they killed, ज्यावेळेस त्यांनी मारले, cried out victory to Shri Rama, आणि म्हणाले जय श्रीराम. The Rakshasas fought equally well. राक्षसास सुद्धा याच प्रकारे लढले, बरोबर पद्धतीनेच लढले. इस्पेशली ॲट नाईट्स, मुख्यतः रात्री. They used their magical powers. ते रात्री त्यांची जादुई शक्तीचा वापर करायचे. And were responsible for the death of many Vanaras. आणि त्यांच्यामुळे खूप वानरांचे मृत्यूसुद्धा झाले. But the death toll in Ravana's army was very very high. रावणाच्या सैन्यामध्ये डेथ टोल म्हणजे मृत्यूचा हा घंटानाद खूप जास्त होता. This upset Ravana very much. यामुळे रावणाला खूप दुःख झाले. Because he had thought that it was very easy to defeat an army of monkeys. रावणाला खूप दुःख झाले कारण त्याला असे वाटत होते की मंकी, आर्मीज ऑफ मंकी म्हणजे वानर सैन्यासोबत लढणे, त्यांना पराभूत करणे, डिफीट म्हणजे पराभूत करणे हे खूप सोपे आहे असे त्याला वाटत होते. But his son Indrajit swore that Rama and Lakshmana would both be dead before the morning. पण त्यांचा पुत्र इंद्रजितने शपथ घेतली की तो रामा आणि लक्ष्मण या दोघांना उद्या सकाळी, बिफोर the morning, सकाळीच्या आधीपर्यंत, सकाळ होण्याच्या आधी तो त्यांना मारून टाकेल. This filled Ravana with delight. यामुळे रावणाला खूप आनंद झाला. He embraced his son. त्याने त्याच्या मुलाला मिठी मारली. अँड टोल्ड हिम, आणि म्हणाला, Indrajit, I am proud of you. मला तुझ्यावरती गर्व आहे. May success be yours. यश तुझेच असो. Indrajit used the darkness of the night. इंद्रजितने रात्रीच्या काळोखाचा वापर केला. अँड वेजेड the war, आणि युद्ध छेडले. विथ स्किल अँड वेलर, त्याच्या कलेने आणि वेलर म्हणजे शौर्यतेने त्याने युद्ध छेडले. Many Vanaras died at his hands. त्याच्या हाताने खूप वानरांचा मृत्यू झाला. Indrajit then employed serpent like arrows. Indrajit then employed serpent like arrows. त्याने एक बाण सोडला ज्या बाणामध्ये सरपंट म्हणजे साप होता. Which entwined around Rama and Lakshmana as a snakes. Which entwined म्हणजे गुंतले, गुंतले, अराउंड रामा अँड लक्ष्मण, राम आणि लक्ष्मणाच्या अवतीभोवती ते गुंतले, ॲज अ स्नेक्स, सापासारखे.
The poison emitted by these snakes and made Rama and Lakshmana lose consciousness. The poison emitted, जे विष पसरले होते या सापांमुळे, रामा आणि लक्ष्मणांची यामुळे शुद्ध हरपली. लूज कॉन्शियसनेस म्हणजे शुद्ध हरपली. Both of them fell to the ground. ते दोघं जण खाली मैदानावरती पडले. Taking them to be dead. त्यांना मृत घेऊन जात होते. Indrajit conveyed this good news to his father. इंद्रजितने ही चांगली बातमी त्याच्या वडिलांना दिली. नीडलेस टू से, म्हणण्याची काही आवश्यकता नाही, Ravana was extremely happy. Ravan खूप आनंदी होता. This news was conveyed to Sita. ही बातमी सीतापर्यंत पोहोचली. She was grief stricken. ती खूप दुःखी झाली, व्याकुळ झाली. That her dearest husband was dead. तिचे प्रिय पतींचा मृत्यू झाला आहे. Soon the whole of Lanka was agog with the news that Rama and Lakshmana were found dead in the battlefield. लवकरच whole of Lanka was agog, पूर्ण लंकेमध्ये उत्सुकता पसरली की ह्या बातमीने की रामा आणि लक्ष्मणा बॅटलफील्डमध्ये म्हणजे युद्ध रणांगणामध्ये मृत सापडले आहेत. But only Vibhishana knew that, फक्त विभीषणालाच माहीत होतं की Rama and Lakshmana had lost consciousness, त्यांची फक्त शुद्ध हरपली आहे. Soon Rama gained consciousness. लवकरच रामाला शुद्ध आली. But Lakshmana had not recovered from the snake poison. पण लक्ष्मणा या सापाच्या विषामधून त्याला काय शुद्ध आली नव्हती. His body slowly turning blue. त्याचे शरीर हळूहळू निळे होत होते. And Rama was extremely worried. आणि रामाला खूप काळजी वाटू लागली. The Devas who were watching this from the heaven instructed Garuda to save Rama and Lakshmana from the snakes. Devas, देवांनी, who were watching this, जे हे सर्व पाहत होते, फ्रॉम the heaven, स्वर्गातून, हिवन म्हणजे स्वर्ग, स्वर्गातून जे हे सगळं पाहत होते, इन्स्ट्रक्टेड गरुडा, त्यांनी गरुडाला सूचना दिली की रामा आणि लक्ष्मणाला सापापासून वाचव. When the snakes saw that Garuda was about to swoop down, जेव्हा सापांनी पाहिलं की गरुड आता खाली येतोय, they unwound themselves, त्यांनी ते जे अनवाउंड म्हणजे जे ते बांधलेलं होतं, गुंतलेले होतं, ते त्यांनी मोकळे केले. And disappeared into snake pits, आणि ते नाहीसे झाले, याच्यामध्ये गेले, स्नेक पिट्स म्हणजे त्यांच्या सापाच्या घरामध्ये ते गेले. Rama and Lakshmana soon came back to normal. Rama आणि लक्ष्मणा लगेचच बरे झाले, पहिल्यासारखे झाले. Garuda warned them to be careful about Indrajit. गरुडाने त्यांना सूचना केली की तुम्ही काळजीपूर्वक राहा, इंद्रजितपासून काळजी घ्या. And flew into the high skies again. आणि पुन्हा एकदा तो उंच आकाशामध्ये उडून गेला. Ravana sent many more Rakshasas who were very good at war. रावणाने भरपूर राक्षस पाठवले जे युद्धामध्ये खूप प्रावीण्य होते. But each one of them died at the hands of Hanuman, Neel and other valiant Vanaras. पण प्रत्येकजण हनुमान, नील आणि बाकीचे व्हॅलियंट वानराज, पराक्रमी वानरांच्या हातून ते मृत्यू पावले. Ravana felt very humiliated. रावणाला खूप अपमानित वाटू लागले. ह्युमिलेटेड म्हणजे अपमानित. He immediately rushed to Kumbhakarna, who was fast asleep. तो लगेचच कुंभकर्णाकडे गेला जो खूप खोल झोपेत होता. विथ अ ग्रेट डिफिकल्टी, खूप कठीण आहे, खूप कठीण करून, खूप कष्ट करून Ravana woke up his brother. रावणाने त्याच्या भावाला उठवले. Kumbhakarna, if you love me, go and kill my enemies. Kumbhakarna, जर तुझं माझ्यावर प्रेम असेल तर जा आणि माझ्या शत्रूला मारून टाक. He ordered, त्याने आदेश दिला. Kumbhakarna had to obey his brother. कुंभकर्णाला त्याच्या भावाची आज्ञा पाळावी लागली. So he got out of his enormous bed. तो त्याच्या मोठ्या प्रचंड त्याचं जे बेड होतं, अंथरूण होतं, त्यावरून उठला and walked towards the battlefield, आणि रणांगणाच्या दिशेने जाऊ लागला. He was so huge and massive. तो खूप मोठा आणि प्रचंड होता. It appeared as if a big mountain had entered in the battlefield. असे वाटत होते की एक मोठा पर्वत रणांगणामध्ये येत आहे. Kumbhakarna lifted Sugriva and Hanumana easily. कुंभकर्णाने सुग्रीव आणि हनुमानाला साध्या सहज पद्धतीने हातात उचलले. लिफ्ट, लिफ्ट म्हणजे उचलणे. He thrashed Hanumana on the ground. त्याने हनुमानाला खाली फेकले. And tucked Sugriva under his arm. आणि सुग्रीवाला त्याच्या हातामध्ये घेतले. But Sugriva managed to escape by leaping high into the sky. पण सुग्रीवाने कसं तरी त्याला स्वतःपासून वाचवले by leaping high into the sky. Leaping म्हणजे उडी मारली, आकाशात एकदम उंच उडी मारली. And stood behind the Rama. आणि रामाच्या मागे जाऊन तो उभा राहिला. The enraged Kumbhakarna challenged Rama. संतप्त कुंभकर्णाने रामाला आव्हान केले. And a fierce battle was waged. भयंकर युद्ध सुरू झाले. Rama used one of his powerful weapons and chopped Kumbhakarna's arms and legs. रामाने एक शक्तिशाली शस्त्राचा प्रयोग केला आणि कुंभकर्णाचे हात आणि पाय तोडले. He used another weapon. त्याने अजून एक शस्त्र वापरले, which separated Kumbhakarna's head from his body. ज्यामुळे कुंभकर्णाचे डोके त्याच्या शरीरापासून वेगळे झाले. Kumbhakarna died. कुंभकर्णाचा मृत्यू झाला. The Vanaras felt very happy at his success. आणि वानरा ह्या यशामुळे खूप आनंदी झाले. ह्या इथे कुंभकर्णाचा मृत्यू झाला. तर गाईज, आता ह्याच्या पुढे काय होईल, कसं होईल, आपण पाहणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, काहीतरी नवीन शिकायला मिळालं असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.